उमराणे येथे पाण्याच्या शोधात असलेला एक मोरपक्षी येथील बडोदकर वस्तीतील एका विहिरीत पडल्याचे आढळून आल्याने नागरिकांनी विहिरीत उतरून त्या मोराला सुरक्षितपणे बाहेर काढले. सदर मोराच्या पायाला जखम झाल्याने व मोराला वन विभागाकडे सुपूर्द करण्यात आले. एकीकडे जंगलातील आटलेल्या पाणवठ्यांमुळे वन्यजीवांची मानवी वस्त्यांकडे येण्याचे प्रमाण वाढले, त्यात मोर पक्षाचे प्रमाण अधिक आहे. त्या अनुषंगाने येथील शेतवस्त्यावर अन्न व पिण्याच्या पाण्यासाठी मोरांचे वास्तव मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मात्र सद्यस्थिती दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने मोरांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत असून काही ठिकाणी विहिरीमध्ये खोलवर पाणी दिसत असल्याने बहुतांशी मोर पाण्याची तहान भागविण्यासाठी विहिरीत उडी घेतात. तशीच तहान भागविण्यासाठी तेथील बडोदकर वस्तीतील एका विहिरीत मोर पडल्याचे आढळून आले असता येथील नागरिक भरत देवरे, शरद देवरे, केदा आहेर, भगवान देवरे, अविनाश देवरे, अनिकेत देवरे, तुषार देवरे, रोहन देवरे, दर्शन देवरे, बाळा देवरे आदींच्या प्रयत्नातून मोराला विहिरीतून बाहेर काढण्यात आले. मात्र सदर मोराच्या पायाला जखम झाल्याने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती देण्यात आली. वनविभागाचे कर्मचारी अरुण मोरे, ईश्वर ठाकरे यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन मोर पक्षाला उपचारासाठी ताब्यात घेतले. दरम्यान सर्वत्र पाणी आटल्याने बहुतांशी मोरांचे विहिरीत पडून तसेच कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्यू पडण्याचे प्रमाण वाढल्याने नागरिकांनी सांगितले असून जेथे जेथे मोरांचे वास्तव अधिक आहे तेथे वनविभागाने कृत्रिम पाणवठे निर्माण करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.